अशा रागाने सर्व घर उद्ध्वस्त झालं. कारण ही गोष्ट आहे अशी की जेमध्ये रागामुळं सर्व काही घराचा नेस्तनाबूत झाला. तर आजची गोष्ट आपण सुरू करू. एक व्यक्ती आपल्या घरासमोर उभा असतो आणि दारू पिणारा एक चालत चालत येतो आणि त्याच्यापाशी थांबतो आणि म्हणतो, थोडी तमाखू दे मला. तो म्हणतो, माझ्यापाशी तमाखू नाही. पण दारू पिणारा तर तुम्हाला माहीतच असतो किती चबऱ्यावानी बोलतोय. ते म्हणतोय, तो आजजवळ तमाखू आहे का, असं तसं त्याला चबऱ्यावानी बोलणं सुरू करतोय. बघता बघता दोघांच्यामध्ये भांडण लागते आणि घरात ब त्या व्यक्तीचा मुलगा बसलेला असतो. नेमका तो घरातून त्याचा मुलगा बाहेर येतो दोघांचे भांडण ऐकून आणि दारू प्यायला माणसाला बापाला बोलल्यामुळे धक्का देतो. योगायोग असे होतात की धक्का दिल्यामुळे तो दारू प्यायला माणसामध्ये तर पहिलेच शक्ती नसते आणि तो धक्का दिल्यामुळे दगडावर जाऊन पडतो, त्यामुळे त्याचा तिथेच मृत्यू होतो. आणि नंतर असं काही होत, पोलिस गिलिसं येतात आणि चौकशीला त्याच्यामध्ये त्याचा वडील त्या त्यांच्यावर स्वतः आरोप घेतात की हे माझ्यामुळेच झाले, कारण त्याला वाचवण्यासाठी, कारण याचं सर्व शिक्षण राहिले, याला अजून याचं सर्व जीवन राहिले, माझं तरी काय, माझं अर्ध जीवन संपलं आहे सर. त्याच्यामुळं वडील त्याच्यावर स्वतःवर आरोप घेतात आणि मुलाला वाचवतात, पण वडिलांना उम्रकेद सजा होऊन जाते. त्यामुळं वडिला मुलगा इकडं दारूच्या व्यसनात सर्व व्यसनं सुरू करतो, कारण की माझ्यामुळं सर्व काय झालं आहे. त्या ताणाताणामध्ये सर्व काही व्यसनाला भिडून जातो. आणि नंतर मुलाची आई तर मुलाचा व्यसनामध्ये गुंतल्यामुळे आणि वडील जेलामध्ये असल्यामुळे तिचं मॅड होऊन जाते स्वतः, कारण तिला ताण हा सहन होत नाही आणि ती मॅड होऊन जाते. आणि मग मुलगा व्यसनी पडतो, मुलाला कोणी बायको देत नाही, त्याचं शिक्षण सुटून जाते. तर मित्रांनो, या गोष्टीमध्ये नेमकं कळतंय काय माणसाला की थोडा जर राग त्यानं कंट्रोल केला असता, नसता त्या व्यक्तीला धक्का दिला, तर हे सर्व घडलंच नसते. वडील पण जागेवर असती, आईसुद्धा मॅड झाली नसती आणि तोसुद्धा शिकून कुठेतरी जॉबवर लागला असता. तर थोडा राग माणसाचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त करतो. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगायचं एकच तात्पर्य की रागावर माणसानं कंट्रोल ठेवला पाहिजे. आणि ही सर्व गोष्ट सारी काल्पनिक आहे, जी ही सत्य घटना नाही, ही माझ्या स्वतः डोक्यात आलेली एक काल्पनिक ग- गोष्ट आहे जी की मी तुमच्यासमोर मांडली रागाबद्दल. हा राग तुम्ही पण मित्रांनो, कोणतीही रागाची भरामध्ये कोणताही असा पाऊल उचलू नका, जेणेकरून तुम्ही आणि तुमचं पूर्ण घर उद्ध्वस्त होईल. धन्यवाद, इथंच थांबतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू. जय हिंद, जय भारत.